नमस्कार, रामराम मंडळी. काल होती कोजागिरीपौर्णिमा आणि हे बघा, संध्याकाळच्या 6 वाजताच ना चंद्राने दर्शन दिले. म्हणजे दरवेळी ना स्पेशली चतुर्थीच्या दिवशी या चंद्राची ना रात्रीच्या 10-11 वाजेपर्यंत वाट बघावी लागते, परंतु तरी देखील हा काही दर्शन देत नाही आणि आज एवढ्या लवकर उगवून बसलाय. आणि संध्याकाळचे ना म्हणजे नाश्ता पाणी वगैरे चटरफटर खाऊन झाल्यानंतर मी इथे बाहेर आले होते. तर हे बघा, मागच्या वेळी एवढं गवत काढून देखील परत गवत झालेलं आहे आणि आम्हाला इथे लावायचं आहे लसूण, परंतु सर्वच नियोजन बिघडलेलं आहे. कारण पावसामुळे ना मला वाटतं बऱ्यापैकी सर्वांचंच असं झालं आहे का यावेळेस पावसाने खूप जास्त त्रास दिला, स्पेशली शेतकऱ्यांना. आणि मग मी देखील अशा प्रकारे गवत काढायला आले होते. आता तुम्ही म्हणाल की काय सारखं सारखं तेच दाखवते, पण काय करणार ना, कारण आता म्हणजे आम्ही दरवेळेस ना दसरा झाला की दुसऱ्या दिवशी लसूण लावतो. म्हणजे बरेच जण दसऱ्याच्या दिवशी लावतात, पण दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक असतो, तेच परड्या वगैरे भरायचे, म्हणजे दिवस त्याच्यातच जातो. आणि त्यामुळे मी दरवर्षी म्हणजे जसे इथं राहायला आले ना तसं मग दसरा झाल्या दुसऱ्या दिवशी लसूण लावत असते. म्हणजे माझं नियोजनच तसं असतं, त्याच्या अगोदरच सर्व म्हणजे वाफे वगैरे तयार करून ठेवते आणि दसरा झाला की दुसऱ्या दिवशी लसूण लावते. परंतु यावेळी ना पावसामुळे पूर्णच नियोजन बिघडले आणि त्यावरून इथे गवत वगैरे एवढं झाले आणि जागा तर इथली ना गुरं बांधून बांधून ना एवढी जास्त निबर झाली आहे की बोलायलाच नको. आता एक म्हणजे मला तर वाटते यावेळेस माझं लसूण खूपच उशिरा लागणार आहे. बघू आता जसं होईल तसं, आता देवाची मर्जी, जसं लागेल तसं, परंतु मी लावायचा प्रयत्नच करणार आहे. गुरुच्या पप्पांचं तर चाललं की नको लावू, कशाला उगा अपदेत बसते, पहिला आहे तोच खूप झाला. परंतु आपल्या बायकांना तेवढं पुरत नाही, कारण आपल्यालाच माहिती असतं स्वयंपाकामध्ये आपल्याला केवढं म्हणजे त्याची गरज असते म्हणून. आणि जेव्हा मग लसूण महाग होतो त्यावेळेस ना आपल्याला परत घ्यायची इच्छा होत नाही किंवा मग आपण परत खूप जास्त काटकसर करतो. आणि यावेळेस ना मला वाटतं पाऊस आता एवढा म्हणजे पूर आला आणि त्यामुळे पुढच्या वर्षी म्हणजे किंवा या अजून काहीतरी 1-2 महिन्यानंतर ना खूप जास्त महागाई वाढणार आहे. आत्ताच कशी एवढं काही मला माहिती नाही. असो, आता ते काम वगैरे झाल्यानंतर परत नंतर संध्याकाळी ना आमचा ना समोसा करण्याचा बेत ठरला होता. खरं तर ना आम्ही गुरुच्या पप्पांनाच आणायला सांगणार होतो येताना समोसे घेऊन या म्हणून, परंतु ना कालच आम्ही त्यांना पाणीपुरी आणायला सांगितली होती आणि रोजच काय म्हणलं सारखं सारखं बाहेरचं खायचं ते देखील आम्हाला ओरडतील, म्हणून मग म्हटलं चला आपणच घरच्या घरी समोसे बनवूया. म्हणून इथे माझा आणि गुरुचा आमच्या मायलेकांचा ना समोसे बनवायचं चालले आणि बटाटे उकडले नाहीत तोपर्यंत साहेबना बघायला आलेत की समोसे झाले की नाही म्हणून. एवढा जास्त एक्सायटेड झाला आहे. दरवेळी ना म्हणजे जेव्हा बाहेरून समोसे आणतो ना तेव्हा तो फक्त शेव म्हणजे साईडचं जे मैद्याचं आवरण असतं ना तेच खातो, आतलं तर काही म्हणजे मिक्सचर खात नाही, म्हणून त्याला जमेल असंच बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु बघू काय होतंय ते. आता समोस्यासाठी ना मला दोन प्रकारचं टेन्शन आलं. तर पहिलं म्हणजे मसाला आणि दुसरं म्हणजे वरून आपण जे मैद्याचं त्याचं त्रिकोणी आकार बनवतो ना त्याचं मला म्हणजे कसं बनवावं हा प्रश्न पडला होता. परंतु तिथे ना मी यासाठी जुगाड केला आहे. पहिलं म्हणजे मसाल्यासाठी ना मी काय केलं की घरचेच म्हणजे जास्त करून बडीशोप, धनं, जिरे आणि मिरे वगैरे हलकंसं भाजून घेतलं आणि ते मिक्सरला वाटून घेतलं, जेणेकरून ना याचा मसाला अशा प्रकारे म्हणजे तयार होईल. आणि त्या म्हणजे आपण जेव्हा वडापाव बनवतो ना, तर वडापावमध्ये म्हणजे साधं सिंपल असतं, आपलं कांदा लसूण वगैरे, अद्रक लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची याची पेस्ट असते. परंतु ना समोस्यासाठी तसं नसतं. समोस्यासाठी गरम मसाला वगैरे लागतो आणि तो त्यांचा वेगळ्या प्रकारचा असतो. तर इथे मी जुगाड केला की 1 रुपयाचा माझ्याकडे घरकुल मसाला होता आणि हा देखील गरम मसाल्यामध्येच मोडतो, मग तोच टाकायचं ठरवलं. आणि अशा प्रकारे वरून ते जिरे, मोहरी आणि जे काही तुम्हाला सांगितलं बडीशेप वगैरे त्याची पेस्ट बनवून टाकली. आणि त्यानंतर ना तेलामध्ये कांदा वगैरे, मोहरी वगैरे, जिरं परतून घेतलं आणि ते याच्यामध्ये मिक्स केलं. आता आपण मी म्हणजे तुम्ही करता की नाही माहिती नाही, परंतु मी काही चूक करायची ना की मी हे सर्व परत मी गरम कढईमध्ये परतायचे, यामुळे ना बटाटा अजूनच जास्त गिळगिळ होतं. त्यामुळे आता ही चूक टाळली आणि सर्व म्हणजे कांदा वगैरे परतून ते सर्व असं खाली ताटामध्ये मिक्स केलं, जेणेकरून बटाटा परत अजून शिजला जाणार नाही. आणि गुरुच्या प्रमाणात तेवढंच फक्त थोडीशी चटणी टाकली, जेणेकरून तो ते खाऊ शकेल. आणि अशा प्रकारे ना आता मग लाट्या लाटून घ्यायला सुरुवात केली. तोपर्यंत तेल देखील तापायला ठेवलं होतं आणि सर्व लाट्यांना अशा गोल गोल लाटून त्याचा परत अर्धा भाग करायचा आणि पुढे दाखवते मग मी कशा प्रकारे मग त्याचे समोसे बनवते. तर साहेबांचं मध्ये मध्ये करायचं चाललेलंच होतं आणि सारखं येऊन बघत होतं मम्मी झाले का नाही म्हणून. त्याची एवढी जास्त एक्साइटमेंट होते ना की मला पण आता कधी होईल असं झालं होतं. असं वाटायला लागलं की आपण लवकरच बनवायला पाहिजे होतं. आणि इथे त्याचं मग परत असं मध्ये मध्ये मदत करायचं चाललेलं होतं, म्हणजे त्याच्या आवडीचं काय असेल तर लगेच साहेब मदत करायला येणार. आणि अशा प्रकारे ना अर्धा भाग घ्यायचा आणि त्यानंतर त्याला साईडने तेल लावायचं, जेणेकरून ते सॉरी तेल नाही पाणी लावायचं, जेणेकरून ना ते म्हणजे निसटणार नाही किंवा मग फुटणार नाही. आणि अशा प्रकारे साधी सिंपल घडी करून घ्यायची, लगेच पटकन होते. आपण त्याला आपल्याला खूप जास्त म्हणजे डिफिकल्ट वाटतं, परंतु अशा प्रकारे केलं तर एकदम साधी सिंपल त्रिकोणी घडी पडते. अगोदर मला देखील खूप जास्त अवघड वाटायचं, परंतु एक दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर मग समजलं. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे आपले समोसे आता तळण्यासाठी रेडी आहेत. एक एक करून सर्व समोसे अशा प्रकारे बनवून घेतले आणि त्यानंतर तळायला घेतले. त्यात भर अजून ना माझ्याकडे म्हणजे ना तेलच म्हणजे आज खूप कमी होतं आणि अचानक म्हणजे प्लॅन ठरल्यावर काही करूही शकत नाही ना, त्यामुळे मग अशा प्रकारे जेवढं तेल होतं त्याच प्रमाणात ना समोस्याचा छोटासा आकार तयार केला. छोटा म्हटलं तरी बऱ्यापैकी आकार झालेला आहे. त्यानंतर मग हळूहळू एक एक समोसे म्हणजे तळून घेतले. आणि इथे तुम्हाला ना एक एकच दिसत असतील, कारण ना आम्ही याच्या अगोदर एक दोन समोसे मी आणि गुरुने फस्त केले होते. एवढे टेस्टी बनलेत ना, मलासुद्धा विश्वास बसला नव्हता की खरं असे बनतील म्हणून. मला वाटलं थोडंफार जरा सॅक्रिफाईस करावं लागेल टेस्टमध्ये, पण खरंच खूप छान बनले आहेत.
जसं विकत मिळतात ना त्याचप्रमाणे बनले होते आणि गुरुला सुद्धा एवढे जास्त आवडले की मी जसं सुरुवातीला म्हटलं ना की तो फक्त साईडचं मैद्याचं म्हणजे कोटिंग खातो, परत आतलं जे काही आपलं बटाट्याचं मिश्रण वगैरे असेल ना तो तो खातच नाही. परंतु आज हे घरचे समोसे ना मी त्याला जेवढे जमतील तेवढेच तिखट बनवले होते, त्यामुळे साहेबांनी मस्तपैकी संपूर्ण खाऊन घेतले. आणि तुम्हाला देखील अशा प्रकारे बनवायला आवडत असेल तर नक्की बनवा. एकदा मला पाठीमागे मी कोबीची भजी बनवली होती, त्यावेळेस एका ताईंनी कमेंट केली की ताई मला रेसिपी सांगा म्हणून मग म्हटलं चला समोशाची सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी द्यावी, जेणेकरून तुम्ही देखील ट्राय करू शकाल. त्यानंतर गुरुच्या पप्पांसाठी ना एक भाकरी देखील बनवून घेतली. आता माझं आणि गुरुचं ना असं म्हणजे चटरफटर खाण्यावर भागून जातं, परंतु त्याच्या पप्पाचं तसं नसतं. त्यांचं असं असतं, जे काही बनवायचे खायचे ना ते तुमचं तुम्ही बनवून खावा, माझ्यासाठी फक्त भाजी भाकरी मला हवी. म्हणून त्यांच्यासाठी एक भाकरी बनवली आणि भाजीसाठी जुगाड असा केला की त्यांना बटाटा वडा खूप जास्त आवडतो आणि चालतो देखील असं अशा वेळी, म्हणून मग त्या राहिलेल्या मिश्रणाचा ना अशा प्रकारे बटाटा वडा देखील बनवून घेतला आणि मग म्हटलं तेच भाकरीसोबत खाता येईल आणि खातात देखील. त्यानंतर आज कोजागिरीपौर्णिमा होती, तर मग मला ना म्हणजे आम्ही किंवा बरेच जण तर मसाला दूध बनवतात, परंतु मला ना आज खूप जास्त तांदळाची खीर खाण्याची इच्छा होती आणि अशा प्रकारे तांदळाची खीर बनवली. खरं तर याची रेसिपी शेअर करायला हवी होती, परंतु आज समोसा स्पेशल होता ना त्यामुळे त्याची शेअर केली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.